नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यामध्ये आपण लेसन नंबर फाईव्ह इथे बघतोय, Transformation of simple, compound and complex sentences. की ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस अंडर जेव्हा simple to compound, compound to complex किंवा कॉम्प्लेक्स टू सिम्पल किंवा कॉम्प्लेक्स टू Compound करताना काय बदल घडवून आणायचे आहेत आणि कुठल्या पद्धतीनं करायचे ते आपण इथे बघणार आहोत. आता टाइप्स ऑफ सेंटेन्सेस मध्ये आपण बघितलेलं आहे की स्ट्रक्चरनुसार सेंटेन्सेसचे तीन प्रकार पडतात, सिम्पल, Compound आणि complex. Simple sentence, compound sentence आणि third one is complex sentence. आता याचे रूल्स आपल्याला इथे बघायचे आहेत, काय आहेत बघा. ऑलरेडी आपण हे डिस्कस केलंय, परंतु इथे रिवाइज होणं गरजेचं आहे. सिम्पल सेंटेन्समध्ये एकच इंडिपेंडंट क्लॉज असतो, कुठलाही कनेक्टर नसतं. Example, she reads books. Compound सेंटेन्समध्ये दोन इंडिपेंडंट क्लॉजेस असतात आणि ते जोडलेले असतात फॅनबॉईज म्हणजे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सने. She reads books and she write stories and connect केलंय. कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस मध्ये एक इंडिपेंडंट क्लॉज म्हणजे मेन क्लॉज किंवा प्रिन्सिपल क्लॉज असतो आणि एक किंवा एकपेक्षा जास्त डिपेंडंट क्लॉजेस असतात. सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स यूज केले जातात because, although, when, etcetera. She reads books because she loves the learning. तर अशा पद्धतीने आपण इथे बघितलेलं आहे की कुठल्या पद्धतीनं यामध्ये काय रूल्स पेक्षा या आत्ता या टेबलमध्ये काय समजून घ्यायचंय की exact simple sentence, compound sentence आणि कॉम्प्लेक्स सेंटेन्स मध्ये काय यूज होतं. आता चेंज इन कंजंक्शन्स कसा होतो बघा. जर सिम्पल सेंटेन्समध्ये इन स्पाइट ऑफ आणि V one plus I N G आलं तर तिथे बट, यट किंवा स्टील Compound सेंटेन्समध्ये यूज होतं आणि कॉम्प्लेक्समध्ये होतं दो, ऑल्दो किंवा इवन दो याचा यूज होतो. हे महत्वाचं आहे, खूप महत्वाचा टेबल आहे. V one plus I N G किंवा बिईंग आलं तर इकडे अँड किंवा अँड सो, ॲज, सिन्स किंवा because होतं. On plus V one plus I N G किंवा इन केस ऑफ किंवा इन the event of याचा यूज केला तर and, at once or not. आणि कॉम्प्लेक्समध्ये if, can, will, could, would, unless, cannot याचा यूज होतो. ॲज अ रिझल्ट ऑफ सिम्पलमध्ये on account of, because of, due to, owing to असं जर आलं असेल तर त्यामध्ये Compound करताना अँड सो, अँड किंवा देअरफोर.
त्यानंतर सिन्स, ॲज आणि because complex sentences मध्ये यूज होतो. त्यानंतर बघा, सिम्पल सेंटेन्सेस मध्ये जर इन ऑर्डर टू किंवा टू आलं तर Compound मध्ये अँड सो आणि Complex मध्ये सो that होतं. टू टू आलं तर व्हेरी अँड सो किंवा सो that, can आणि कुड, जसा टेन्स असेल वाक्याचा त्यानुसार त्याला घ्यावं लागतं. त्यानंतर besides plus verb plus I N G असेल, and as well, not only but also. Compound sentences मध्ये अँड ॲज वेल होतं, Complex मध्ये not only but also होतं. Without plus verb plus I N G असेल, Compound मध्ये मस्ट अदरवाईज होतं, Complex सेंटेन्सेस मध्ये आफ्टर किंवा ओनली आफ्टर एवढंच होतं. त्यानंतर बघूया आपण कुठल्या पद्धतीने हे आत्ताचं जो टेबल आहे त्यामध्ये आपल्याला लक्षात आलं change of conjunctions in sentence transformation कसं करायचंय. आता काही आपल्याला एक्झाम्पल्स बघायचे आहेत. आता transformation of a simple to a compound sentence, सिम्पलचं Compound कसं करायचं. Raising his glass, he proposed a toast. आता बघा, इथे व्ही टू आलाय. ही रेज्ड, ही सब्जेक्ट घ्यावा लागेल. He raised his glass and proposed toast, and he proposed toast असं देखील म्हणू शकतो. Despite being handicapped, Varun is active. Varun is handicapped but he is active, but he is active. त्यानंतर being sick, my mom decided to take the day off. My mom was sick, so she decided to take the day off. तर अशा पद्धतीने आपण सिम्पल टू Compound कसं करायचं हे बघितलेलं आहे. Transformation of a simple to a compound sentence. Joanna has to work all night to complete the pending documents. बघा, Joanna has to complete the pending document, so she has to work all night. So she has to work all night. आता इथे काय दिलेलं आहे? इथे टू कम्प्लीट, इथे इन्फिनिटिव्ह जोडलेलं आहे बघा हे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने याचं चेंज करता येतो. He should drink eight glasses of water to stay hydrated. So he should drink eight glasses of water or he would be dehydrated. किंवा असं होईल, he should drink eight glasses of water or he would not stay hydrated. या दोन्ही प्रकारात आपण त्याला बसू शकतो. त्यानंतर आहे बघा, नेक्स्ट काय आहे?
Transformation of a simple to compound. काय दिलंय बघा. The President congratulated Ramkumar for his valuable contribution to the field of medicine. To the field of medicine. कसं होईल बघा. Ramkumar made a valuable contribution to the field of medicine. So the President congratulated him. कसं चेंज केलंय आणि कंजंक्शन कसं यूज केलंय ते बघा. त्यानंतर number seven, the little boy jumped in excitement on seeing his favourite cartoon characters. इथे ऑन सीइंग म्हटलंय, बरोबर? इथे चेंज करायचं आहे. The little boy saw his favourite cartoon characters, so he jumped in excitement. याला प्रॅक्टिस जेवढी कराल तेवढं तुम्हाला याचं लक्षात येईल की आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस जे आहे सिम्पल, Compound, Complex कशा पद्धतीनं करायचं आहे. आता बघा, simple to complex. Despite being rich, Claire is not happy. Despite काढणे आपल्याला इथे. Although Claire is rich, she is not happy. Contrast दाखवलंय, complex केलं याचं ऑल्दो यूज करून. Besides being a doctor, she is an artist too. Not only is she a doctor, not only न सुरुवात केली असेल तर आपण हेल्पिंग वर्ब हे जे वर्ब आहे त्याच्या अगोदर घेतो सब्जेक्टच्या. Not only is she a doctor but also an artist. George is too weak to walk any further. George is so weak that he cannot walk any further. इथे कॉन्सिक्वेन्स दिसतोय, रिझल्ट दिसतोय. Due to his illness, Vinod did not go to work. Vinod did not go to work because he was ill. Hey conjunction बघा कसे यूज केलेले तिथे. नेक्स्ट बघा, Compound टू Complex कसं करायचं. Though it was raining, we went out. Though इथे यूज केलंय complex. It was raining but we went out. Compound केलंय by using but. If you want to reach the station in time, you should leave now. Condition दिली. You should leave now or you will not reach the station in time. Compound झालंय, ऑर न कनेक्ट केलंय. Not only did we finish our work early but also went for a walk in the park. Not only सुरुवात केली त्यामुळे आपण इथे डीड अगोदर घेतलंय. त्यानंतर बघा याचं कसं होतं compound. We finished our work early and went for a walk in the park as well. अशा पद्धतीनं त्यात चेंज करायचं आहे. आणि काही एक्झाम्पल्स बघूया Complex to compound. We were not sure of the outcome but We went for we went forward with it. आता इथे Compound टू Complex केले बघा, असं घ्यायचं आपले Compound टू Complex, लक्षात घ्या, Compound टू Complex करायचं आहे. Though we were not sure of the outcome, we went forward with it. Complex झाले, दो यूज केले. Rachel was not happy with her current job and so she quit. Compound आहे. As न केलं इथे सुरू. As Rachel was not happy with her current job, she quit. त्यानंतर Karen has to work hard or she will not make it. Compound आहे. आता इथे कशाने केलं? ऑर यूज केलंय. If Karen wants to make it, she has to work hard. Complex झालंय. It is very cold and so I turn off the fan. Compound आहे. It is so cold that I had to turn off the fan. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण transformation of simple to compound, compound to complex, complex to compound, compound to simple कसं करायचं हे बघितलेलं आहे. आणि याची प्रॅक्टिस करण्यासाठी यावरती कसे प्रश्न विचारले जातात त्यासाठी टेस्ट सिरीज जॉईन करणं गरजेचं आहे. So thank you students for attending this session.